TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
गेल्या एक महिना अगोदरच पावसाळी गटारांची चेंबर दुरुस्ती करण्यात आली होती आणि ज्या ठिकाणी चेंबर खराब झाले आहेत तेथे नवीन चेंबर बसवण्यात आले आहेत. परंतु अतिशय निकृष्ट आणि दर्जा नसलेली चेंबर पुणे महानगरपालिकेच्या वतीनं बसवण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय थोरात यांनी केलाय. भेकराईनगर परिसरातील अनेक खराब आणि निकृष्ट चेंबरचे प्रत्यक्ष फोटो काढत थोरात यांनी पुणे महानगरपालिकेचे पितळ उघडं पाडलंय. पावसाळ्यात अनेक ठिकाणी चेंबर तुंबला असून घाण पाणी रस्त्यावर येऊन दुर्गंधी पसरत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी पुणे महानगरपालिकेच्या फुरसुंगी कार्यालयात केलाय. पुणे महानगरपालिकेचा गलथान कारभारामुळे स्थानिक नागरिकांना विनाकारण त्रासाला सामोरे जावे लागतंय. अतिशय निकृष्ट दर्जाचं चेंबर बसवण्यात आल्यानं ते एक महिन्याच्या आत तुटून संपूर्ण चेंबरच खराब झालंय. अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे चेंबर किती ठिकाणी बसवलंय याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन असे निकृष्ट काम करणाऱ्या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.